नमस्कार. मी डॉक्टर पूर्णिमा गौरी, न्यूरोलॉजिस्ट म्हणजे मेंदू रोगतज्ञ. आमच्याकडे OPDत येणारा सर्वात कॉमन प्रॉब्लेम म्हणजे डोकेदुखी आणि या डोकेदुखीतला सर्वात कॉमन प्रॉब्लेम जो आमच्याकडे येतो तो म्हणजे मायग्रेन. मायग्रेनबद्दल इतकं ऐकलेलं असतं ना आपण. बरेचदा काय होतं, "नाही हो मॅडम, मला नॉर्मल हेडेक आहे. नाही हो मॅडम, मला ॲसिडिटीचा हेडेक आहे." हे नॉर्मल हेडेक आणि ॲसिडिटीचे हेडेक मुख्यतः मायग्रेनचेच माइल्ड प्रकार असतात. तर मायग्रेन हा प्रत्येकाचा वेगळा असतो आणि मायग्रेनचेही प्रकार आहेत. म्हणजे कॉमन मायग्रेन. कॉमन मायग्रेन म्हणजे डोकं दुखतं, मळमळ उलटीसारखं वाटतं, उलटी झाल्यावर बरं वाटतं, मॅटर ओव्हर. कॉम्प्लेक्स मायग्रेन आणि क्लासिक मायग्रेन हे पण मायग्रेनचे प्रकार आहेत. मायग्रेन ऑरा. मायग्रेन ऑरा म्हणजे मला आता सुरू होईल बरं का मायग्रेन थोड्या वेळाने, माझं डोकं दुखणार आहे बरं का थोड्या वेळाने. हा जो पूर्वाभास येतो त्याला आपण म्हणतो मायग्रेनची ऑरा. मग आता क्लासिक मायग्रेन म्हणजे काय, की डोळ्यासमोर चमचम व्हायला लागतं. त्या ऑरामध्ये होईल चमचम किंवा डोकं दुखायचं सुरू झाल्यावर चमचम होईल. तसं चमचम चमचम व्हायला लागतं, लुक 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 व्हायला लागतं. ह्याला म्हणतात सिंटिलेशन स्पेक्ट्रम. कधी स्कोटोमाज येतात, म्हणजे काळे धब्बे येतात डोळ्यासमोर आणि वाचताना जिथे वाचायला बघतोय तिथेच काळा धब्बा, तर ह्याला म्हणतात स्कोटोमाज. तर हे व्हिज्युअल सिम्प्टम्स अनेक प्रकारे, कोणाला तरी फुलझडीसारखे असे फवारे उडाल्यासारखे दिसू शकतात. हे सगळं होतं क्लासिक मायग्रेनमध्ये. आणि त्याच्यासोबत ऑफकोर्स डोकं दुखतं, कधी एका साईडला दुखतं, कधी इथे दुखतं, कधी मागे दुखतं, मागेसुद्धा डोकं दुखू शकतं मायग्रेनमध्ये. आणि याच्यासोबत इतर जे त्रास होतात ते म्हणजे मळमळ, आवाज नकोसा होणं, उजेड नकोसा होणं, उलटीसारखं वाटतं आणि उलटी होणं आणि उलटी झाल्यावर मग बरं वाटणं. हे सगळे जे असोसिएटेड सिम्प्टम्स असतात त्याच्यावरनं आम्ही ओळखतो की हा तर मायग्रेनचा प्रकार आहे. मग कॉम्प्लेक्स मायग्रेन किंवा कॉम्प्लिकेटेड मायग्रेनमध्ये काय होतं, कधी-कधी रेसिड्युअल डेफिसिट येतं. एक हेमिप्लेजिक मायग्रेन नावाचा पण प्रकार आहे, ज्याच्यामध्ये नुसतंच डोकं दुखत नाही, तर एक साईड वारंवार कमजोर होते आणि ती MRIवरती काही दिसत नाही. MRI हा नेहमी नॉर्मल असतो. तर डोकं दुखतंय आणि सोबत काहीतरी न्यूरो डेफिसिट डेव्हलप होतंय, त्याला आपण म्हणतो कॉम्प्लेक्स कॉम्प्लिकेटेड मायग्रेन किंवा हेमिप्लेजिक मायग्रेन. ह्या मायग्रेन्समध्ये फॅमिली हिस्ट्री भरपूर आपल्याला सापडते. आणि अजून एक मायग्रेन आहे अतिशय फसवा, ज्याच्यामध्ये थोडं हलल्यासारखं वाटतं आणि चक्कर येते आणि मागच्या साईडला जास्त करून दुखतं. Vertiginous migraine, basilar migraine, migrainous vertigo अशी त्याची विविध नावं आहेत. आणि ह्यातला मायग्रेन आपला नक्की कोणता हे कळण्यासाठी मात्र न्यूरोलॉजिस्टला भेटणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक प्रकारच्या मायग्रेनची ना ट्रीटमेंट वेगळी आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आणि म्हणूनच आणि इथे लाईफस्टाईल चेंजेसचाही महत्त्वाचा भाग असतो, कारण झोप तुम्ही नीट घेताय का, जेवण वेळेवर करताय का, पाणी भरपूर पिताय की नाही, स्क्रीन हायजीन, तुम्ही तुमचे स्मार्ट डिव्हायसेस किती जास्त वापरताय, या सगळ्याशी ह्या मायग्रेनचे ट्रिगर्स अगदी कनेक्टेड आहेत. तर जर तुम्हाला मायग्रेन नावाच्या डोकेदुखीचा त्रास असेल, त्याचा हिशोब ठेवा, कीप अन ऑडिट आणि नक्कीच आपल्या जवळच्या न्यूरोलॉजिस्टला संपर्क करा. नमस्ते आणि thank you. Look after yourself.